नमस्कार. संजय गांधी निराधार योजना तसेच श्रावणबाळ निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण घेऊन आलेलो आहोत. ई के वाय सी करा अन्यथा पगार बंद होणार का? अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे आणि वारंवार मला एकच एक प्रश्न लाभार्थ्यांच्या माध्यमातून विचारला जातोय आणि त्याच पार्श्वभूमीवरती आज आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तसेच ई के वाय सी कुणाला करायची आहे, कोणत्या लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. परंतु त्याआधी जर आपल्यापैकी कुणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला Subscribe करायला विसरू नका. तसेच हा जो व्हिडिओ आहे हा खास करून दिव्यांग बांधवांसाठी आहे. होय, हा व्हिडिओ फक्त आणि फक्त दिव्यांग बांधवांसाठी आहे. ज्या दिव्यांगांकडे U D I D card आहे, ज्या लाभार्थ्यांकडे U D I D card आहे अशा लाभार्थ्यांनी आता ई के वाय सी करणे कंपल्सरी झालेले आहे. होय, आता ई के वाय सी करणे कंपल्सरी झालेले आहे. बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगितलं जात असेल की तुम्ही E Y E K Y C न केल्यास तुमचे अनुदान बंद होणार. परंतु मी तुम्हाला सांगू इच्छितो की जर तुम्ही ई के वाय सी केली नाही तर तुमचे अनुदान बंद होणार नाही. ठीक आहे, परंतु सध्या याची गाईडलाईन्स आलेली नाही आहे की अनुदान बंद होणार नाही असे निश्चित सरकारने सांगितले नाही आहे, परंतु भविष्यात असे होऊ शकेल आणि त्याचमुळे म्हणजे भविष्यामध्ये अनुदान बंद होऊ शकेल, परंतु सध्या तरी अशी कुठलीही ऑफिशियल गाईडलाईन, कुठलेही जी आर शासन निर्णय अद्याप आलेला नाही, परंतु पुढे होऊ शकेल. आता हे होऊ नये यासाठी आम्ही एक योजना राबवत आहोत. ऑनलाईन एक शिबिर घेतलं जाईल आणि त्या शिबिरच्या माध्यमातून जे आहे तर ते तुमच्या सर्वांचे U D I D card E K Y C update करण्याचे काम आम्ही करणार आहोत. आता ते कसे करणार आहोत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला Subscribe करा. तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये एका WhatsApp ग्रुपची लिंक आहे, त्याला देखील जॉईन करून ठेवा. तुमच्याकडून आम्ही व्हॉट्सॲपच्या माध्यमातून किंवा फोनच्या माध्यमातून तुमचा U D I D number घेऊ आणि त्यानंतर त्याचे E K Y C complete करून तुम्हाला परत ते डाउनलोड करून देण्याची प्रक्रिया आम्ही राबवणार आहोत. परंतु हे देखील महत्त्वाचं आहे की यासाठी तुमची परवानगी आवश्यक आहे आणि तुम्हाला वाटत असेल तरच तुम्ही आम आम्हाला तुमचा U D I D number जो आहे तर तो शेअर करू शकता. आत्ता शेअर करायचा नाही आहे, जेव्हा शिबिर असेल ऑनलाईन त्यामध्ये तुम्हाला तो शेअर करायचा आहे आणि तो गोपनीय राहणार आहे, कुणापर्यंत देखील हा नंबर पोहोचणार नाही. तर हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ आहे. वारंवार लाभार्थ्यांकडून एकच एक प्रश्न विचारला जात होता आणि त्याच पार्श्वभूमीवरती आता हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवत आहोत. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसाठी, नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.